नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना एकरी 15,000 रुपये, होय, या योजनेतून शेतकऱ्यांना थेट लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना राबवण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निघाला आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना एकरी 15,000 रुपये अनुदान दिलं जातं. तर महाराष्ट्र राज्य हे देशात जास्त धरणे व जलसाठे असलेले राज्य असून या धरणामध्ये दरवर्षी साठत चालत असलेल्या गाळमुळे धरणाच्या साठवण क्षमतेत मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. या धरणामुळे साचलेला गाळ उपसा करून शेतात पसरवल्यास धरणाची मूळ साठवण क्षमता पुनर्स्थित होण्याबरोबरच कृषी उत्पादनात भरीव वाढ होणार आहे. ही बाब विचारात घेऊन शासनाने राज्यातील धरणामधील गाळ काढणे व शेतामध्ये वापरणे यासाठी राज्यातील धरणामधील गाळ काढून तो शेतात पसरवण्यासाठी ग्रामविकास व जलसंधारण विभाग शासन निर्णय दिनांक 6 मे 2017 अन्वये गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतून राबवण्यात आली होती. सदर योजनेची मुदत मार्च 2021 अखेरीस संपलेली असल्याने सदर योजना यापुढे 3 वर्षासाठी राबवण्याबाबत दिनांक 16/1/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ दिलेली आहे. परंतु जलस्रोतात गाळ साठणे ही प्रक्रिया कायमस्वरूपी असल्याने गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना पुढील 3 वर्षा मर्यादित न राहता ती कायमस्वरूपी राज्यात राबवण्याचा या ठिकाणी विचार आहे. आता या योजनेची प्रमुख वैशिष्ट्य पाहूया. तर स्थानिक शेतकऱ्यांना सहभाग. या योजनेमध्ये अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये गाळ नेण्यासाठी खर्च देण्यात अनुदान देण्यात येईल व भूधारक शेतकरी या ठिकाणी स्वखर्चाने गाळ वाहून नेण्यास तयार असणे ही प्राथमिक धारणा असल्याचं सांगण्यात आलं आहे. तसेच सार्वजनिक व खाजगी भागीदारी, गाळ उपसण्याकरता आवश्यक असलेली यंत्रसामग्री व इतर इंधनावरील खर्च तसेच शेतकऱ्यांना दिले जाणारे अनुदान शासनाकडून उपलब्ध होणाऱ्या निधीमधून म्हणजे सन 2023-24 या आर्थिक वर्षात जलयुक्त शिवार 2.0 या योजनेच्या लेखाशीर्षातून करण्यात येणार आहे. यानंतरच्या वित्तीय वर्षात सदर योजनेकरता नवीन लेखाशीर्ष घेऊन त्यातून कायमस्वरूपी चालणाऱ्या योजनेचा खर्च भागवण्यात यावा. मात्र गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार निवड प्रक्रिया यादी तयार करणे, गाळ घेऊन गेलेले सीमांत अत्यल्प भूधारक म्हणजे 1 हेक्टरपर्यंत व लहान 1 ते 2 हेक्टर शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात येतील. शिवाय विधवा, अपंग व आत्महत्याग्रस्त शेतकरी अनुदानात सबसिडी पात्र राहतील. सदर लोक या ठिकाणी बहु भूधारक असले तरी अनुदानास पात्र राहतील. शेतकऱ्याला अनुदानाची मर्यादा पसरवण्यात आलेल्या गाळाच्या या ठिकाणी रुपये 35.75 प्रति घनमीटर प्रमाणे म्हणजे एकरी 15,000 रुपयेच्या मर्यादित म्हणजे एकरामध्ये 400 घनमीटर गाळाच्या मर्यादित अनुदान देण्यात येईल. हे अनुदान फक्त 2.5 एकरपर्यंत म्हणजे या ठिकाणी 37,500 अधिकाधिक देय राहील. विधवा, अपंग आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना सुद्धा ही मर्यादा लागू राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.